तुम्ही म्हणणार की मदत कशाने केली, तर राजा होणं बघा आज म्हणजे शिव श्री समर्थ श्री समर्थ रामदास स्वामी जेव्हा जन्माला जन्म झाला त्यांचा, आणि मुघल हे त्यांच्या अगोदरपासून होते. श्री समर्थांच्या जन्मापूर्वीच हे मुघलांचं सगळं त्रास होता पूर्ण भारतामध्ये, सगळीकडे. हे मुघल एवढे खराब होते की प्रत्येकाच्या बघा नवीन नवीन जोडपे असतील, कोणाच्या बहिणी असतील, जे जे सुंदर दिसत असतील त्यांना ते उचलून न्यायचे प्रत्यक्षात त्या काळामध्ये. श्री समर्थांच्या लहानपणाच्या काळात उचलून न्यायचे. हे समर्थ नंतर तीन चार वर्षाचे झाले तेव्हा हे प्रत्यक्ष त्यांच्या डोळ्यांनी बघत होते, त्यांना दिसत होतं, हे बघत होते डोळ्यांनी. त्यावेळेस बघ बोलतात ना, पाळा बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तशा पद्धतीने श्री समर्थांचे चार वर्षातच चार वर्षातच त्यांची बुद्धी एवढी म्हणजे तेज होती. तिथपासून ते रामाला श्रीरामाला हाक मारत होते की हे श्रीरामा काय आहे, काय होतंय, हं? बघा म्हणजे प्रत्येकाच्या आया बहिणी उचलून नेतात. त्यावेळेस आया बहिणी त्यांना कळत नव्हतं, पण ते श्रीरामाला त्यावेळेस हाक मारायचे आणि त्यावेळी तिथून ते श्रीरामाची उपासना करत होते. त्यांच्या घरामध्ये मूळ गाभाऱ्यात जाऊन ते उपासना करायचे श्रीरामाची. आणि त्याच्यानंतर श्रीरामाची उपासना करता करता त्यांना त्यांच्या पिंडामध्ये असा भागच नव्हतं. ते सात वर्षाचे झाले, तिथून सात वर्षाचे, पाच वर्षाचे, सात वर्षाचे असे झाले. कारण त्यावेळेस सात वर्षाचा मुलगा झाला की त्याचं लग्न व्हायचं, लग्न करायचं. म्हणून त्यांची आई बोलली का नारोबा तुमचं आता लग्न करायचं आहे. तेव्हा ते श्री समर्थ बोलले की मी लग्न करणार नाही. त्यावेळेसच उत्तर दिलं आईला की मी लग्न नाही करणार. तेव्हा आई त्यांची, त्यांना काय वाटायचं, लहान मुलं आहे, थट्टा करतोय, थट्टा कर वगैरे थट्टा वगैरे करत असेल असं आईला वाटायचं. पण श्री समर्थ म्हणत, श्री समर्थ एवढे सीधे साधे आणि तिथून ते जर चार वर्षाचे असताना श्रीरामाची उपासना करत होते. तुम्ही विचार करा, कुठला एक बालक चार वर्षाचा एवढा नामस्मरण असतो का कोणाकडे? चार वर्षाचा बालक आणि श्रीरामाची तिथून उपासना करत होते आणि एकटेच जाऊन मूळ गाभाऱ्यामध्ये बसायचे, घरामध्येच.
मग तिथून त्यांनी म्हणजे श्रीरामाची सॉरी श्री समर्थांची आई जेव्हा त्यांना बोलायची की तुम लग्न करायचंय लग्न करायचं, त्यांना काय वाटलं यांना लग्नाच्या बेड्यामध्ये टाकलं तर हे चांगले वागतील असं आईला वाटायचं स श्री समर्थांच्या. पण समर्थांचं का होतं व्यक्तिमत्व हे आईला पण कळत नव्हतं. मग समर्थ अगोदर बोलायचे मी नाही लग्न कर नाही लग्न करणार. तेव्हा श्री समर्थांची आई म्हणाली की तू एकदा बोहल्यावर तरी उभा राहा. मग आई बोल्यावर का असतं? आई म्हणायची काय नाही, बोल्यावर तू उभं राहा, लग्नासाठी बोहल्यावर उभं राहायला लागतं, म्हणून ते बोहल्यावर म्हणजे पाटावर उभं राहिलं. त्याने म्हणलं ठीक आहे मी उभं राहील. आणि श्री समर्थ जेव्हा लग्नासाठी उभं राहिले आणि पहिली मंगलाष्टके असतात ना, ती मंगलाष्टके बोलून झाल्यानंतर त्याच्या पाठीमागे सावधान हा शब्द येतो आणि त्यांच्या तो सावधान हा शब्द कानावर पडतो, तिथून ते निघून जातात. आईला सुद्धा सापडत नाही, पूर्ण पार निघून जातात गावाच्या दुसऱ्या गावामध्ये, नदी पार करून, म्हणजे तिथे एक ओढा असते, तो ओढा पार करून दुसरीकडे जातात आणि त्या मंदिरामध्ये त्यांचं पूर्ण तिथेच वास्तव्य करतात. आणि त्या हनुमंताचं मंदिर असतं किंवा श्रीरामाचं मंदिर असेल, त्या मंदिरामध्ये वास्तव्य करून तिथेच ते रामाची उपासना करतात. सकाळी सकाळी पहाटे ब्रह्मकाळात उठून ते तळ्यामध्ये पाण्यामध्ये उभे राहून हातात ओंजळीमध्ये पाणी घेऊन त्या श्रीरामाची श्रीरामाचं नामस्मरण करत असत. असं करता करता तेराशे कोटीचं नामस्मरण पूर्ण झालं. तेव्हा श्रीरामाला सांगितलं की आता काय करायचं, आता मला पूर्ण दासबोध लिहायचं आहे. असं काही म्हणजे बोध लिहायचे कोणासाठी, तर समाजासाठी, समाजामध्ये प्रत्येक प्रत्येक मनुष्यासाठी लिहायचं आहे. मग ही सगळी कृपादृष्टी कोणी दिली, तर श्रीरामाने दिली. आणि श्री आणि ती ते मुघलांचं राज्य चालूच होतं, मुघलांचं हे खतरनाक हे चालूच असायचं. तेव्हा तिने तिथून गाऱ्हाणं मांडलं की ह्या म्हणजे त्याच्या अगोदरपासूनच मांडलं. जेव्हा ते पळून गेले ना गोव्यावरून, तिथून त्याची उपासना चालू झाली ना, तिथूनच त्यांचं मागणं झालं श्रीरामाकडे की असा काही राजा दे या देशासाठी. हे मुघल खूप त्रास देतात, साधे साधे लोकांना त्रास देतात. म्हणजे मन त्यावेळेस मंदिरं वगैरे तोडायचे मुघल, हे सगळ्यांना माहिती होतं. आणि श्रीरामाला हे गाऱ्हाणं घालायचे श्री समर्थ की असं काही राजा दे की तो परमार्थिक पण असेल आणि राज्यामध्ये कोण कुठला असा राजा झाला नसेल असा राजा दे की तो या मुघलांवर विजय हो विजय प्राप्त करेल. श्रीरामाकडे तिथून ते गाऱ्हाणं होतं. आणि तसेच तसंच गाऱ्हाणं जिजाबाईचं पण इकडे होतं. कोणाला होतं, तर शिवाई देवीला.
शिवाई देवीला ते मुघान शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवी होती, त्या शिवाई देवीला जिजाबाईंचं गाऱ्हाणं होतं की असा काही राजा दे की मा आयाबाईंची इज्जत सावरेल. कारण त्यावेळेस सगळे आयाबाईंची इज्जत लुटणारे हे मुघलच होते. आणि आता पण मुघल आहेत, कारण ज्याचे त्याचे पिंडात पण मुघल निर्माण झाले, म्हणून आज आयाबाईंची इज्जत लुटत असतात. त्यावेळेस पण तसंच होतं. त्यावेळेस जिजाबाईंनी गाऱ्हाणं मांडलं की असा काही मला पुत्र दे, तुझं नाव ठेवील पण असा पुत्र दे की ह्यांना ह्यांच्यावर पूर्ण विजय प्राप्त करेल आणि आयाबाईंची इज्जत काय करेल, सावरेल, त्यांना मान सन्मान मिळेल, असा माझा असा मला मुलगा दे, असं जिजाबाईंनी मांडलं प्रश्न. त्यांना आऊसाहेब म्हणतात. आणि बघा दोना दोघांचे पण प्रश्न, इकडे श्री समर्थांचा प्रश्न आणि इकडे जिजाबाईंचा प्रश्न, असे दोघांचे पण प्रश्न. समर्थांचा प्रश्न श्रीरामाला होता आणि जिजाबाईंचा प्रश्न शिवाई देवीला होता. बघा दोघांनी पण ते प्रश्न मान्य केले आणि त्यांचं त्यांना उत्तर दिलं. त्यांना जिजाबाईंना त्यांच्या पोटी शिवबा जन्म जन्माला आले, छत्रपती शिवाजी महाराज. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज गर्भात आले गर्भात आले त्यावेळेसच जिजाबाई सगळं काही ट्रेनिंग घ्यायच्या, दांडपट्टा, घोड्यावर बसणं, लढाया करणं, हे सगळं त्यांना ते शिवबा पोटात असल्यावरच ते घ्यायच्या. म्हणजे बोलतात ना, डोहाळे तसे पडले त्यांना, तसे डोहाळेच त्यांना झाले. आणि नंतर मग शिवबा जन्माला आले. मग शिवबा जरा जरा मोठे झाले तेव्हा बघा, जेव्हा म्हणजे शिव शिवबा ना दोन वर्षाचेच होते तेव्हा जिजाबाई काय काय गोष्टी सांगायची, कोणाकोणाच्या गोष्टी सांगायची, तुमच्या आमच्यासारखे साधे साधे माणसांचे नाही तर श्रीकृष्णाच्या गोष्टी सांगायची. श्रीकृष्णाने कसं कंसाला मारलं, श्रीरामाची कथा सांगायची, श्रीरामायणामधलं सांगायची, श्रीरामाने रावणावर कसा विजय मिळवला, श्रीकृष्णाने कंसावर कसा विजय मिळवला हे सांगायची. पांडवांनी कौरवांवर कसा, कौरव ह्यांच्यावर कसा विजय मिळवला हे पण सांगायची. अशी कथा सांगायची. आणि ती कथा सांगायची सगळी देवी देवतांचीच कथा सांगायची आणि सगळे महायुद्धांची कथा सांगायची. आणि इकडे समर्थ अखंड रा रामाला गाऱ्हाणेच टाकत होते की असा पुत्र, असा राजा पाहिजे की तो काही पक्षी आणि परमार्थिक पण पाहिजे, असं सांगितलं. मग तसाच तो राजा नंतर झाला. जेव्हा त्याला बघा त्यावेळेस जेव्हा शिवबा जन्माला आले तेव्हा एवढं सोनं नव्हतं, पण ज्या वेळेस पूर्ण त्यांनी शिवबानी लहान वयातच काही युद्ध जिंकले आणि नंतर त्यांना राज्यगादीवर बसवले. तेव्हा सोन्याच्या सोन्याचा त्यांचा जो सिंहासन होता हा सोन्याचा छत्तीस मणाचा. मग एवढे छत्तीस मण कोणी दिली, सोना एवढं कोणी दिला, तर प्रत्यक्ष शिवाई मातेनेच दिला. कारण जेव्हा तो शिवनेरीवरच तो किल्ला हे बांधलं ना, तर शिवनेरीवरच शिवनेरी किल्ल्यावरच ते खोदून तेवढे त्यांना पूर्ण सोन्याची हंडी म्हणजे सगळे सोन्या नाण्यांची हंडी हंड्या भेटले त्यांना पूर्ण. एवढा सोना भेटला. मग हा एवढा सोना कोणी दिला, तर प्रत्यक्ष शिवाई देवीनेच दिलं एवढा सोना. आणि तेवढा छत्तीस मणाचा कोणाचा कुठलाच असा राजा नाही की तो सोन्याच्या सिंहासनावर बसला. बघा, सोन्याच्या सिंहासनावर कोण बसलेला होता प्रत्यक्षात? श्रीराम प्रभू, श्रीकृष्ण आणि रावण पण तिकडे बसलेला होता, कारण त्याची लंकाच पूर्ण सोन्याची होती. पण त्यांनी कशी त्याच्याच भावाची छिनलेली लंका अशी स्वतःच्या स्वकष्टाने नव्हती. तसं शिवाजी महाराजांना प्रत्यक्षात शिवाई देवीने तेवढं सोनं दिलं आणि नंतर त्या राज शिवनेरी किल्ल्यावर तो सिंहासन बांधला गेला सोन्याचा छत्तीस मणाचा. आणि नंतर मग बरेच असे लढाई त्यांनी जिंकलं. मग त्यांना जे त्यांनी सात, आपण बोलतो शिव छत्रपती शिवरायांनी एवढी आठ लग्न का केली, तर आठ लग्न करण्याचं कारण का होतं? आता एक एक बोलतात ना की पाय पूर्वी असं असायचं की आता ग्रामपंचायत आहे, तेव्हा पूर्वी पाच गावांचा एक पंचायत समिती नेमायचो, असे असे हे असायचे, पाच पाच गावांची पंचायत नेमायची. मग असं पंचायत करून म्हणजे बोलतात ना, एक तालुका, एक पोस्ट, एक तालुका, त्याच्यानंतर एक राज्य या सॉरी जिल्हा, असे प्रत्येक जिल्ह्यातल्या जिल्ह्यातल्या केल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या गेल्या शिवरायांनी पत्नी म्हणून स्वीकार केलं. का तर तो एक व्हावा समाज आणि स्वराज्य मिळवण्यासाठी पूर्ण. कारण मुघलांना बोलतात ना, मुघलांच्या हातात जायला नको मराठे, आणि मराठी हे शिवरायांकडे एकजूट झालं पाहिजे म्हणून आठ आठ ठिकाणी नातं गोळा केलं. आणि नातं कशासाठी असतं तर बलकटी देण्यासाठी. एक राजा आहे आणि राजाचं नातं आहे आठ ठिकाणी, तर आठ ठिकाणांवर त्यांना बळकटी देण्यासाठी शिवरायांनी हे नातं जोडलं जुळलं. कशासाठी? तर स्वराज्य निर्माण करण्यासाठी. स्वराज्य म्हणजे स्वतःचा राज्य.
जसा आपला देश इंग्रजांच्या हवाली होता ना, आणि तो स्वतंत्र कधी झाला तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली. तसंच शिवरायांना स्वराज्य मिळवायचं होतं, कारण हा पूर्ण स्वराज्य कोणाच्या हवाली होता तर मुघलांच्या. कारण प्रत्यक्षात त्यावेळेस मुघल मुघलांचं जर ऐकलं ना, मंदिरं तर तोडायचेच, देव देव्हार मंदिरातले देव असे इकडे तिकडे टा हे करायचेच पूर्ण, आणि त्याच्यावर त्यांची मस्जिद बांधायची ही लोकं. आणि त्याच्यानंतर बायका कोणाच्या असतील ना सुंदर सुंदर, त्यांना उचलून न्यायचे प्रत्यक्षात, कोणाच्या मुली दिसल्या तरी उचलून न्यायचे. पण हे शिवरायांनी नंतर मग शिव आता शिवराय जेव्हा गादीवर बसले, त्यांची आठ लग्न झाली, म्हणून तिथले जे असतात ना नेमलेले सगळे अष्टप्रधान, त्याच्यात एक असा कोण होते, चार माणसं होती तिथली, त्यांच्या त्या नावं घेतली नाही जात, पण त्यांनीच काय केलं, सुभेदाराची सून उचलून आणली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर ठेवली. त्यांना वाटलं काय, शिवाजी महाराजांनी आठ राण्या केल्या तर हिला पण कबूल करतील, म्हणजे हिला पण स्वीकारतील राणी म्हणून. पण त्यांना शिकवण एवढी चांगली होती, कारण शिकवणारे कोण होते, श्री समर्थ रामदास स्वामी. त्यांची शिकवणारी आई पण होती, कारण का पहिला गुरु त्यांची आई जिजाबाई होती आणि दुसरा गुरु कोण होते तर श्री समर्थ रामदास स्वामी. मग श्री समर्थ रामदास स्वामी गुरु कधी झाले तर जेव्हा तुकाराम महाराजांच्या सान्निध्यामध्ये, जेव्हा तुकाराम महाराज तिथेच तुकाराम महाराज इकडे पण आलेले पंढरपूर आळंदी साईडला, आणि तुकाराम महाराज कीर्तन करत होते ना, कीर्तनकार त्यांना माहिती होते, खूप गरीब होते, सगळ्यांना माहिती होतं त्यावेळेस तुकाराम महाराजांच्याच काळात. तेव्हा तुकाराम महाराजांना नजराणा घेऊन आले. नजराणा घेऊन आल्यानंतर तो नजराणा, त्या नजराणामध्ये खूप सोनं, सोन्याच्या माळा, सोन्याचे दागिने, हिऱ्यांचे दागिने आणि सगळे रेशमाचे कपडे, पूर्ण रेशीम कपडे, एवढं सगळं आणि पैसा वगैरे सगळं होतं त्याच्यामध्ये. एवढा नजराणामध्ये तो नजराणा आणला. आणि त्यावेळेस तुकाराम महाराज घरात नव घरात नव्हते, ते मंदिरात असायचे नामस्मरणासाठी. आणि तेव्हा त्यांची पत्नी आणि त्यांची मुलं घरात होती. तेव्हा त्यांच्यासमोर नजराणा आणला. तुकाराम महाराजांच्या जे होते हाताखाली काम करणारे मावळेच होते, त्या मावळ्यांनी नजराणा आणला. त्यांना वाटलं काय हा नजराणा तुकाराम महाराज स्वीकार करतील, पण तुकाराम महाराज जेव्हा नव्हते तेव्हा त्यांच्या पत्नीने ते सगळं काही रेशमाचे कपडे वगैरे घातले, कारण एवढे रेशीम कपडे, एवढे महागातले कपडे, त्यांना खूप आनंद झाला. दोन मुलांच्या घातले, दागिने घातले.
तेवढ्यात तुकाराम महाराज आले. पांडुरंग पांडुरंग म्हणत अखंड पांडुरंगाचा जप केला त्यांनी तुकाराम महाराजांनी. आणि ते तुकाराम महाराज आल्यानंतर बघितलं, पहिला पत्नीला ओळखलंच नाही, कारण एवढी दागिन्याने मढली, एवढी सुंदर लुगडी नेसली. तुकाराम महाराज म्हटले, हे कोणी दिलं? तर प्रत्यक्षात त्यांची पत्नी म्हणाली, तुम्ही पण घाला. नाही नाही, मला हे नको आहे, मला पांडुरंगांनी दिला ना ते घालीन मी. तुकाराम महाराज म्हणाले, हे कोणी दिलं? तर म्हणते, बघा बघा राजा आलेला आहे. राजा बाहेर बघायला गेले तर शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराजांना शिवाजी महाराज प्रत्यक्षात तुकाराम महाराजांना नतमस्तक झाले. आणि नतमस्तक झाल्यानंतर ते म्हणाले, त्यांनी आशीर्वाद दिलाच तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांना आणि सांगितलं, हा नजराणा तुम्ही परत न्या, हा नजराणा माझ्यासाठी कशाला, मी अखंड पांडुरंगाचाच भक्त आहे, कारण का मला फक्त पांडुरंगाचंच नामस्मरण पाहिजे, मला दुसरं काहीच नको. हे म्हणते विष आहे, विष सांगितलं. बा पत्नीला सांगितलं ते उत्तर सगळं ते काढ, ते नको आहे आपल्याला. मुलांना सांगितलं उत्तर सगळं. बघा तुकाराम महाराजांची एवढ्या आज्ञेची पण पालन करायची हो पत्नी त्यांच्या. एकदा तुकाराम महाराजांच्याच तोंडातून शब्द निघाला ना की तुकाराम महाराजांची पत्नीने सगळं दागिने काढले, सगळे लुगडी नेसली तेवढी काढली, सगळे रेशमाचे कपडे परत ते घडे घालून ते व्यवस्थित केलं ठेवलं. मुलांच्या अंगावरचे दागिने काढले, एक पण मुलगा म्हणजे असं निर्मूसपणा झाला नाही. पत्नी निर्मूसपणाने झाली, निर्मूसली एकदम की हे बरं नाही तुम्ही करत, पण मुलं अजिबात नाही हो. वडिलांच्या आज्ञेचं पालन नाही केलं अशी मुलं नाही, ताबडतोब त्यांनी काढले. आणि तेवढा नजराणा तो परत त्याच्यामध्ये भरला, जेवढा जो आणला होता ना एवढा मोठा पराती, त्याच्यामध्ये सगळा नजराणा भरला आणि तो नजराणा तुकाराम महाराजांनी त्यांना परत केला. तेव्हा शिवाजी महाराजांना एवढं आश्चर्य वाटलं की बघा एक गरीब माणूस आणि आपण त्याला नजराणा दिला तरी त्यांनी स्वीकार नाही केला, मग कोणीतरी ही महान व्यक्ती असेल, कारण त्यावेळेस त्यांची पहिलीच भेट झालेली. त्यांना फक्त ऐकीव होतं की तुकाराम महाराज कोण आहेत ते, पण प्रत्यक्षात जेव्हा त्यांनी बघितलं डोळ्यासमोर ना की ह्याला सुद्धा म्हणजे एक दागिन्यांना हिऱ्या माणक्यांना तो घालत नाही, काय पांडुरंगाची भक्ती असेल, म्हणून तुकाराम महाराज या सॉरी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज त्यांना नतमस्तक झाले. ती एक वेळ झाली. आणि नंतर हे छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी सांगितलं की तुमचं जिथे जिथं कीर्तन असेल तिथे तिथे मी श्रवणासाठी येणार. तेव्हा तुकाराम महाराज म्हणाले बेशक, पण तुम्ही राज्याकडे पण लक्ष द्या, एवढं पण तुकाराम महाराजांनी सांगितलं. मग जेव्हा तुकाराम महाराजांचं एक कीर्तन चालत होतं त्यावेळेस अचानक तिथे छत्रपती शिवाजी महाराज आले आणि बसले कीर्तनाला, कीर्तन श्रवण करत होते. कोणाला माहिती नव्हतं तुकाराम छत्रपती शिवाजी महाराज बसले होते ते. सगळी माणसं येऊन बसली कीर्तनाला. कीर्तन फुल रंग रंगत, पूर्ण रंगे रंगे रंगला पूर्ण. आणि तेव्हा मुघल शोधत आले, शिवाजी महाराज कुठे आहेत, शिवाजी महाराज कुठे आहेत. त्यावेळेस ते एकेरी नावानेच उल्लेख करत होते मुघल. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा श्रवणाला बसले म्हणजे कीर्तनात बसले, कोणाला माहिती नव्हतं. आणि जेव्हा त्यांना दिसलं की इथे शिवाजी महाराज बसलेले आहेत, कारण घोडा बाहेर असायचा, घोड्यावरच यायचे ना ते, घोडा बाहेर दिसला म्हणते नाही नाही इथेच म्हणते आता शिवाजी महाराज आलेले आहेत. एकेरी नावाने ते उल्लेख कराय उल्लेख करायचे. छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनातच दंग झाले, पूर्ण डोळे मिटून त्या पांडुरंगाकडे म्हणजे ते श्रवणच करत होते. श्रवण थांबलं तरी त्यांना, कीर्तन थांबलं तरी छत्रपती शिवाजी महाराजांना काहीच ह्याच्यातलं माहिती नव्हतं. म्हणजे एवढे ते दंग झाले श्रवणामध्ये. आणि सांग तिथे काय झालं, ते मुघल काय करत होते, प्रत्येक मराठ्याला म्हणजे असे जे श्रवण जे कीर्तनात आले होते त्यांना सगळे उचलत होते, नेत होते, मारत होते. सांगा छत शिवाजी महाराज कुठे आहेत, शिवाजी महाराज कुठे आहेत. तेव्हा सगळे पळाले. आता मुघल जर उचलतात तर सगळे घाबरले ना, मुघलांना त्यावेळेस घाबरायचेच, सगळे घाबरले, एकटे शिवाजी महाराज तिथे राहिले. हे तुकाराम महाराजांना कळायचं, सगळ्यांना हे तर राहिले तर तुकाराम महाराजांना कीर्तन करत होते, त्यांना माहितीच पडलं लगेच लगेच पांडुरंगाला गाऱ्हाणं घातलं की आज तुझ्या कीर्तनामध्ये तुझ्या सांगितलं, कारण तू माझ्याकडून गातोस कीर्तन, तुझ्या कीर्तनामध्ये प्रत्यक्षात राजा आहे, प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी महाराज बसलेत, तर त्यांना पकडायला मुघल आलेत, ह्याच्यातून फक्त तुम्हीच वाचवायचंय हो. विचार करा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे कोणाकोणाचा हस्त होता ते प्रत्यक्षात तुकाराम महाराजांचा पण होता, वरद हस्त त्याला म्हणतात. आईचा तर होताच त्यांच्या जिजाबाईचा जिजाबाईचा, पण प्रत्यक्षात तुकाराम महाराजांचा पण होता. तेव्हा तुकाराम महाराजांनी पांडुरंगाला गाऱ्हाणं घातलं, पांडुरंगा आता माझी इज्जत आहे ना, माझी लाज आहे ती तूच सांभाळ. जर माझ्या कीर्तनात येऊन मी मी नाही करत, आतून तू करतोस कीर्तन, पण जर हे कीर्तन चालू असताना हे जर मुघल प्रत्यक्षात राजाला पकडण्यास पकडला पकडायला येत असतील आले, तर तू त्यांना त्याच्यातून काढायचंय. आणि पूर्ण पांडुरंग पांडुरंग म्हणत राहिला. कोण म्हणत राहिले तर तुकाराम महाराज. त्यावेळेस पांडुरंगाने प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवलेलं आहे. कोणाच्या थ्रूनी वाचवलंय तर तुकाराम महाराजांच्या. कारण पांडुरंगाने सगळे शिवबा पाठवले, शिवबा शिवबा कोण सगळे मावळे होते ना, त्यांना शिवाजी महाराज असे निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना निर्माण केलं. आणि मुघलांच्या हाती ते सापडले ना, त्यांना वाटलं हे हे शिवाजी छत्रपती महाराज यांना उचला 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 घेऊन जावा. आणि जेव्हा घेऊन जात होते ना त्यांच्या तिकडे हे मारायला, तेव्हा प्रत्यक्षात तिथं मावळा किंवा गावातला माणूस म्हणून दिसायचा आणि गावातला माणूस म्हणून निर्माण व्हायचा. कारण का ही ही पूर्ण चमत्कार कोणी केलं, पण चमत्कार नसून ते शाश्वत पूर्ण होतं, हे पांडुरंगाने केलं. मग विचार करा, त्यावेळेस पांडुरंगांचं सुद्धा वरद हस्त होतं छत्रपती शिवाजी महाराजांवर. आणि असं एक ते दोन तास झाले, दोन तीन तास त्या गाऱ्हाणा संपत नव्हता तुकाराम महाराजांचा. तीन तास असे हजार छत्रपती शिवाजी महाराज निर्माण केले त्या पांडुरंगाने. आणि तेवढे मुघल काही कमी आले नव्हते, पाच हजार मुघल बाहेर होते. आणि तेवढ्यानं ते हजार शिवबा घेऊन एक एक त्याने एक एक शिवाजी महाराज उचलायला ते लोक पाच जण असायची, पाच जण ते घेऊन गेले. आणि तिकडे तिकडे ते ते मावळे किंवा एखादे गावातले माणूस म्हणून त्यांना दिसायचा. आश्चर्य वाटायचं त्यांना की असं कसं, म्हणजे त्यांना काय वाटायचं छत्रपती शिवाजी महाराज जादूटोणा करतात की का, असं त्यांना वाटायचं, असं भास पडायचं त्यांना. पण त्यांना का माहिती पांडुरंगाची शक्ती किती आहे ती. त्यावेळेस नंतर मग ते सगळं शांत झालं, कारण सगळ्यांना ते माव मावळ्यांना नाही म्हणजे जेवढे कीर्तनकारक होते ना तेवढ्यांना सगळ्यांना घेऊन गेले गावातले सगळ्या लोकांना एक शिवाजी महाराज समजून. आणि नंतर मग छत्रपती शिवाजी महाराज पूर्ण आणि समोरला तुकाराम महाराज दोघेच होते. आणि तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज तिथे परत नतमस्तक झाले तुकाराम महाराजांना आणि सांगितलं की आज मला मुघलांच्या तावळी तावडीतून वाचवले, कारण निहत्ता होते ना, तलवार का आतमध्येच होती, पूर्ण असे नामस्मरणासारखे ते बसलेले होते. आणि तेव्हा ते म्हणाले नाही नाही राजा तुम्ही, तुम्हाला तुम्हाला काय म्हणतात ना आशीर्वाद देणं पण आम आमहाला गरज आहे. कशासाठी तर समाजासाठी, स्वराज्यासाठी. मग तेव्हा ते नतमस्तक होऊन ते काय म्हणाले की नाही मला आता गुरुची गरज आहे. त्यावेळेस त्यांनी गुरुची साथ घेतली. कोणी? छत्रपती शिवाजी महाराजांनी. मग मला मग सास प्रत्यक्ष तुकाराम महाराज काय म्हणाले, मी गुरु नाही होऊ शकत, कारण मी गुरु झाले तर माझं नामस्मरण तुटेल, मी नाही गुरु होऊ शकत.
कारण ते अखंड नामस्मरणात असायचे. मी फक्त पांडुरंगाचा भक्त, तुम्हाला जर गुरु पाहिजे असेल तर मी घेऊन जातो तुम्हाला. त्यांनी सांगितलं, पत्ता सांगितला पहिला, जा ह्या ठिकाणी कोण आहेत तर प्रत्यक्ष श्री समर्थ रामदास स्वामी आहेत, ते तुम्हाला गुरु आणि ते तुमचं तुमचा स्वीकार करतील शिष्य म्हणून. म्हणून तिकडे ते गेले, श्री समर्थ रामदास स्वामींच्या इकडे इकडे गेले आणि त्यांना ते नतमस्तक झाले. तेव्हा ते म्हणाले की मला शिष्य म्हणून कबूल हे करा, स्वीकार करा. तेव्हा श्री समर्थ रामदास स्वामी म्हणाले, कारण समर्थ रामदास स्वामींची आणि तुकाराम महाराजांची अगोदरच भेट झाली होती. तेव्हा समर्थ रामदास स्वामींनी त्यांना शिष्य म्हणून स्वीकार केला, पण त्यांनी काय सांगितलं, शिष्य स्वीकार करेल पण राज्यावरच बसा असं सांगितलं. आणि त्यांनी जसं जसं सांगितलं तसं तसं छत्रपती शिवाजी महाराजांनी ऐकलं आणि श्रवण केलं. म्हणून प्रत्यक्षात बोलतात ना, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याला गेले म्हणजे औरंगजेबाच्या भेटीस, तेव्हा त्यांच्याबरोबर शंभू महाराज पण गेले. शंभू महाराज गेले, दोघे पण म्हणजे गेले. त्यावेळेस त्यांना काय केलं, बंदिस्त ठेवलं आणि कित्येक दिवस ते बंदिस्त होतात होते. हे कोणाला कळलं? सगळ्यांना कळलं, जिजाबाईंना पण कळलं. जिजाबाई टेन्शनमध्येच असायची. म्हणजे आज तिचा मुलगा आणि नातू जर औरंगजेबाच्या तावडीत आहेत तर तिला काही झोप नाही लागायची. तर त्यावेळेस हे कोणाला कळलं तर समर्थांना कळलं. समर्थांना कळलं तेव्हा त्यांनी पत्र पाठवलं, आपल्या मावळ्यांच्या हाती तो पत्र दिला. त्या पत्रामध्ये एवढंच दिलं, मी आहे ठाई ठाई, पुढे दिलं मिठाई. आणि हे तर्कवाक्य होतं ना, हे तर्कवाक्य फक्त जिजाबाईंना ओळखायच्या एका एक तर्क शब्दावरून शब्दावरून पूर्ण जिजाबाई राजकारण ओळखायची. एक तर्क शब्दावरून पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज राजकारण ओळखायचे. एवढं नॉलेज होतं श्री छत्रपती शिवाजी महाराजांना. तेव्हा शिवाजी महाराजांच्या हाती ते गेलं पत्र आणि त्यावेळेस काय केलं, त्या औरंगजेबाच्या पूर्ण राज्यामध्ये काय यायच्या, मिठाई. औरंगजेबाच्या महालात मिठाईचे मोठे मोठे पेटारे यायचे आणि त्या पेटाऱ्यातून शिवाजी छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे, एका पेटाऱ्यामध्ये शंभूराजे आणि एका पेटाऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज. आणि बोलतात ना मुघलांना त्यावेळेस म्हणजे काय, ते मावळे पण त्यावेळेस हुशार असायचे, मराठी मावळे हुशार होते आणि मुघलांना हे करून ते स्वतः मराठी मावळे म्हणून ते घेऊन जायचे पेटारे आणि त्यांना तिथून पसार केलेला आहे. कोणाला?
छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजांना. असे ते पसार झालेले आहेत तिथून, नाही तर तिथून ते निघता निघता त्यांना नाकीनऊ झालं असतं. कारण राजा एवढा, औरंगजेब एवढा घाणेरडा होता ना, म्हणजे त्यांना बोलतात ना, त्यांच्या याच्यामध्ये मक्खीसुद्धा जात नव्हती, एवढा संरक्षण असायचा. आणि त्या संरक्षणातून बघा छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे हे दोन्ही कसे निघाले, हे कोणाच्या याच्यावर निघाले तर एक समर्थांच्या याच्यावर. बघा समर्थांनी किती किती अशी म्हणजे कुठल्या कुठल्या याच्यातून काढलं त्यांना. पुढे तुम्हाला सांगेलच मी, आता खूप मोठा हा व्हिडिओ झाला, कशातून काढलं ते. आणि मी का म्हटलं की श्री समर्थांना तुम्ही एकेरी नावाने उल्लेख नका करू. एकेरी नावाने कोणी उल्लेख केला आणि त्यांच्यावर एवढा द्वेष, एवढा मत्सर का कोणी केला, हा करणारा कोण आहे? तर हा ए टी एम गुरु नावाचा जो व्हिडिओ आहे, व्हिडिओवाला, त्यांनी हे केलं. अति अति द्वेषाने श्री समर्थांचं नाव एकेरी पद्धतीने घेतलं. तर आदर जर देता आलं नाही, श्री समर्थांना आदर ना देत नाही ना तुम्ही, तर त्यांचे व्हिडिओ काढू नका. अशा व्हिडिओला बंदिस्त आलं पाहिजे. श्री समर्थांना जर आदर नाही दिलं कुठल्याही संताला, कुठल्या एक संत जो संत आहे, संत पुरुष समाजासाठी कसा आहे, उत्तम आहे, उत्तम मार्गासाठी लावणारा आहे, असे श्री समर्थ तुम्हाला मी सांगेल, अद्याप पुढे सांगणार आहे की श्री समर्थांनी काय काय केलं ते आणि छत्रपती शिवाजी महाराजांना कशी कशी मदत केली ती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलंच जाईल. तिथपर्यंत धन्यवाद तुम्ही ऐकल्याबद्दल. आणि पुढचा व्हिडिओ दाखवण्यासाठी ह्या व्हिडिओला प्रथम काय करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भारत. वंदे मातरम, भारत माता की जय.